बदलापूर येथील वालिवली गावात एका बैलाने आपल्या मालकाचा रक्तबंबाळ करत जीव घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मालकाचा मृत्यू झाल्यानंतर काही तासात बैलाचाही मृत्यू झाला आहे. घराजवळील माळरानात दोघांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. विजय म्हात्रे असं मृत पावलेल्या मालकाचं नाव असून ते पेशानं शिक्षक आहेत. ते बदलापूर येथील एका खाजगी शाळेत नोकरी करतात. मिळालेल्या माहितीनुसार विजय म्हात्रे हे पेशाने शिक्षक असले तरी त्यांना बैलगाडा शर्यतीची आवड होती. 3 वर्षांपूर्वी त्यांनी बैलगाडा शर्यतीत धावणारा बैल विकत घेतला, पण याच बैलाने विजय यांचा जीव घेतला आहे. विजय हे दररोज आपल्या बैलाला घेऊन घराजवळील माळरानात शर्यतीत धावण्याचा सराव करण्यासाठी घेऊन जायचे. ते स्वतःच बैलाची देखभाल करायचे. त्यामुळे हा बैल विजय त्यांचा लाडका बैल होता. मात्र हाच बैल विजय त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला आहे. घटनेच्या दिवशी 17 डिसेंबरला विजय म्हात्रे नेहमीप्रमाणे आपल्या बैलाला घेऊन सरावासाठी घराजवळील माळरानात गेले होते आणि सायंकाळी 5 वाजता ते सरावासाठी गेले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी परतले नाही. त्यामुळे कुटुंबियांनी विजय यांची शोधाशोध केली. यावेळी ते माळरानात मृतावस्थेत आढळले. त्यांच्या शरीरावर बैलाने हल्ला केल्याच्या खुणा होत्या. त्यांचं संपूर्ण शरीर रक्ताने माखलं होतं, तर त्यांचा बैलसुद्धा विजय त्यांच्या बाजूलाच जमिनीवर पडला होता. हा सगळा प्रकार बघून कुटुंबीय हादरले. जेव्हा त्यांनी बैलाची पाहणी केली तेव्हा बैल नेहमीप्रमाणे वागत नव्हता. तो अधिक आक्रमक आणि भेदरलेल्या अवस्थेत होता. घटनास्थळी जमलेल्या लोकांनी बैलावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण बैलावर ताबा मिळवण्याच्या आधीच बैलाने जीव सोडला. मृत विजय आणि म्हात्रे यांचे शेजारी आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार काही दिवसांपूर्वी म्हात्रे यांच्या बैलाला कुत्र्याने चावा घेतला होता. त्यामुळे बैलाला रेबीजची लागण झाली होती. बैलाने मालकावर हल्ला का केला याची अधिकृत माहिती समोर आली नसली तरी रेबीजमुळे पिसाळून बैलाने आपल्या मालकावर हल्ला केल्याचं बोललं जात आहे. यानंतर त्यातच बैलाचाही मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे.